शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे की पुढच्या चोवीस तासामध्ये किंवा अठ्ठेचाळीस तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये. चला आज बघू आपण कोणत्या भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. आज दिनांक दोन हजार चोवीस पश्चिम Maharashtra, अर्ध पश्चिम Maharashtra किंवा कोकणपट्टीमध्ये खूप पावसाला सुरुवात होत आहे.
दोन जुलै.
मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा, ठाणे, खोपोली, पेण या काही भागामध्ये, राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान किंवा दोन तीन दिवसानंतर पण जास्त पाऊस पडू शकतो. आज दिनांक दोन जुलै या काही भागामध्ये खूप पावसाला सुरुवात होणार आहे. लवासा, गोरेगाव या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. पावसामध्ये इथं काही खंड दिसत नाही आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. इकडे वरती पाहिले तर पुणेमध्ये तो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, जास्त पावसाला सुरुवात दिसत नाही. आणि पूर्ण मराठवाडा मध्ये पाहिले तर हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दिसेल? औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, उस्मानाबाद या काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये दिसेल आणि जास्त पावसाला सुरुवात चार जून नंतर आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. आणि आज मध्यरात्री थोडं मध्यम स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, हलका ते मध्यम स्वरूपाचा. विदर्भाकडे पाहिलं तर विदर्भाकडे पावसाचा जोर काही वाढत नाही आपल्याला हे दिसत आहे आपल्याला हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार. विदर्भामध्ये आज किंवा उद्या पावसामध्ये जोर काही आपल्याला दिसत नाही. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये काही जोर आपल्याला दिसत नाही? अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर, वाशिम, यवतमाळ या काही जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्णच विदर्भ पावसामध्ये खंड दिसेल आपल्याला. आज किंवा उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये दिसेल फक्त. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावी. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून.